नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून सोलापूर ही एक बाजार समिती आहे. तर चला तर आज बघूया सोलापूर बाजार समितीमधील हा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे इथे अकरा हजार सहासष्ट क्विंटल, अकरा हजार सेहेचाळीस क्विंटलची. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मित्रांनो, निर्यात बंदीनंतर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात थोडीशी सुधारणा झालेली बघायला मिळत आहे. तर येत्या पुढील एक महिन्यात कांदा दरात अजून सुधारणा होईल. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आवक अकरा हजार सेहेचाळीस क्विंटलची असून कमीत कमी दर इथे शंभर रुपये क्विंटल इतका मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये एकवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.